सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. 14 नोव्हेंबर लहुजी वस्ताद साळवे जयंती. 14 नोव्हेंबर 1794 रोजी पुणे जिल्ह्यात लहुजी साळवे यांचा जन्म झाला. समाजातील दुर्बल घटकांना शक्ती, स्वाभिमान आणि शिक्षण देणारे महान क्रांतिकारक लहुजी साळवे. लहुजी साळवे यांनी अन्याय, गुलामी आणि अंधश्रद्धेविरुद्ध लढा देऊन समाजात आत्मसन्मान जागवला. ज्यांनी आयुष्यभर समाजातील दुर्बल, वंचित आणि शोषितांना स्वाभिमानाचं बळ दिलं, ते म्हणजे लहुजी साळवे. लहुजी साळवे हे फक्त कुस्तीतील वस्ताद नव्हते, तर ते होते न्यायाचे योद्धे, समाज जागृतीचे प्रहरी आणि अस्मितेचे प्रेरणास्थान. त्या काळात जेव्हा समाजात अन्याय आणि भेदभावाचं राज्य होतं, तेव्हा लहुजींनी धैर्याने उभं राहून सांगितले की माणूसपण हेच खरं बळ आहे. त्यांनी आपली ताकद समाजासाठी वापरली. त्यांच्या व्यायामशाळेतून केवळ शरीराचीच नव्हे तर आत्मविश्वासाची घडण होत असे. त्यांनी गरीब शोषित तरुणांना ताकद दिली, विचार दिला आणि सांगितले, शक्तीशिवाय न्याय मिळत नाही, पण शिक्षणाशिवाय माणूस घडत नाही. लहुजी साळवे यांच्या विचारांनीच महात्मा ज्योतिराव, सावित्रीमाई आणि अनेक समाज सुधारकांना प्रेरणा मिळाली. त्या प्रेरणेनेच उभी राहिली समतेची आणि शिक्षणाची क्रांती. मित्रांनो, लहुजी वस्ताद साळवे यांचा संघर्ष आपल्याला शिकवतो की एक साधा मनुष्यही जग बदलू शकतो, जर त्याच्या मनात धैर्य, प्रेम आणि समाजासाठीची ज्वाला असेल तर. चला तर मग आज या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी ठरवूया, लहुजींच्या विचारांची ज्योत आपल्या अंतःकरणात कायम प्रज्वलित ठेवायची. कारण जिथे अन्यायाविरुद्ध आवाज उठतो, तिथे लहुजी साळवेंचे विचार जिवंत राहतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय सावित्री.